राज ठाकरेंच्या पाठिंब्यानं शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, बच्चू कडूंनी हा विश्वास व्यक्त केलाय. मनसे बच्चू कडूंच्या पाठीशी उभी राहणार, मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी हे वक्तव्य केलंय.
शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, त्या थांबतच नाही. आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या Mumbai च्या राज म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून Raj Thackeray साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला नम इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तिपीठाला वीस हजार कोटी दिले कसे?
सन्मान्य राजसाहेबांनी मी सांगितलं की बच्चूभाऊंनी शेतकरी राजासाठी जी काही दिंडी वारकऱ्यांसारखी काढलेली आहे, सातबारा कोरा होण्यासाठी आणि आणखीन काही त्यांच्या प्रमुख सतरा मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. साहेबांनी तात्काळ त्याला होकार दिला. मला सांगितलं केवळ पाठिंबा देऊ नकोस तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चूभाऊच्या दिंडीमध्ये सहभागी हो, त्या पदयात्रेमध्ये त्यांना शेतकऱ्यांना माझ्याकडून निरोप दे की मी त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे, कारण हा शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो.